परभणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर असलेल्या संविधान प्रतिकृतीची तोडफोड झाल्यानंतर आंबेडकरी जनतेने उत्स्फूर्त असा परभणीमध्ये बंड पुकारला. त्यामध्ये किरकोळ अशी दगडफेक झाली होती आणि त्यानंतर चिडून जाऊन परभणी पोलिसांनी भीम सैनिकांची धरपकड केली. त्यांना अक्षरशः अमानुषपणे मारहाण करण्यात आली. कोम्बिंग ऑपरेशनच्या नावाखाली भीमसैनिकांवर अत्याचार झाले आणि यामध्ये पकडलेल्या 50 जणांपैकी सोमनाथ सूर्यवंशी नावाच्या 35 वर्षाच्या भीमसैनिकाचा कारागृहामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला. सोमनाथ सूर्यवंशी याच्या मृत्यूला परभणी पोलीसच कारणीभूत आहेत. परभणी पोलीस आणि कारागृहातील पोलीस अधिकारी आणि कर्मचारी हे याच्या मृत्यूला जबाबदार आहेत. त्या संदर्भामध्ये महाराष्ट्र शासनाने या संदर्भामध्ये परभणी पोलिसांवर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यात यावा. कारागृहातील पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्यात यावा. सोमनाथ सूर्यवंशीचं शवविच्छेदन हे परभणीला न करता औरंगाबादमध्ये करण्यात यावं आणि जोपर्यंत महाराष्ट्र सरकार यामध्ये जबाबदार असलेल्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर गुन्हा दाखल करत नाही तोपर्यंत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या मृतदेहावर आम्ही अंतिम संस्कार करणार नाही. त्यांचा मृतदेह भीमसैनिक ताब्यात घेणार नाही. आणि आजपासून या प्रसंगी आमच्यासाठी हा दुर्दैवी आणि काळा दिवस आहे. आम्ही आमचा भीमसैनिक गमावलेला आहे. उद्या सोमवारपासून किंवा आज संध्याकाळपासून आंबेडकरी जनता याचा उत्स्फूर्त असा शांततेने निषेध नोंदवणार आहे. आणि जर सरकारने या संदर्भामध्ये वेळीच दखल घेऊन जर गुन्हा दाखल केला नाही तर बेमुदत महाराष्ट्र बंद आंबेडकरी जनता करेल असं आम्ही सांगतो. आणि या सर्व घटनेचा भारतीय दलित काँग्रेसच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारने तातडीने पाऊल उचलून यामध्ये गुन्हा दाखल करावा अशी महाराष्ट्र सरकारला आम्ही विनंती करतो. अन्यथा भीम सैनिक हे रस्त्यावर उतरतील. जय भीम. उद्यापासून निदर्शनं चालू होणार.